जर्मन शेफर्ड कुत्र्याने घरातील एक्क्याण्णव वर्षांच्या महिलेवर हल्ला केला, यात तिचा मृत्यू झाला आहे. उत्तर प्रदेशातील कानपूरमध्ये एका पाळीव जर्मन शेफर्ड कुत्र्याने घरातील एका वृद्ध महिलेवर हल्ला केला. कुत्र्याने त्या महिलेला खूप ओरबाडले. त्याने महिलेच्या चेहऱ्यावर, मानेवर, पोटावर आणि आणि शरीराच्या इतर भागांवर चावा घेतला, ज्यामुळे महिलेचा वेदनेने तडफडून मृत्यू झाला. महिलेचे वय सुमारे एक्क्याण्णव वर्षे असल्याचे सांगितले जात आहे. ती तिच्या सून आणि नातवासोबत राहत होती आणि तिच्या नातवाने जर्मन शेफर्ड कुत्रा पाळला होता. नियंत्रण कक्षाने महापालिकेला या प्रकरणाची माहिती दिली. महापालिकेचे पथक घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी कुत्र्याला आपल्या ताब्यात घेतले. कुत्र्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या वृद्ध महिलेचा कुटुंबियांनी महिलेचे शवविच्छेदन करण्यास नकार दिला. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात दहशतीचे वातावरण आहे. महिलेच्या मृत्यूनंतर परिसरातील लोकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. ही घटना विकासनगर येथील आहे, जिथे जर्मन शेफर्ड कुत्र्याने चावल्याने मोहिनी त्रिवेदी नावाच्या महिलेचा मृत्यू झाला. मृत महिला येथे तिची सून किरण आणि तिचा नातू धीर प्रशांत द्विवेदी यांच्यासोबत राहत होती. प्रशांतने स्वतः प्रशांतने स्वतः घरी जर्मन शेफर्ड पाळला होता. अलीकडेच प्रशांत आणि त्याच्या आईच्या अपघातामुळे पाय फ्रॅक्चर झाला. त्यानंतर त्यांना बेड रेस्ट घेण्याचा सल्ला देण्यात आला. चौदा मार्च रोजीही प्रशांत चौदा मार्च रोजीही प्रशांत आणि त्याची आई किरण त्यांच्या खोलीत आराम करत होते. दरम्यान प्रशांतची आजी घराच्या अंगणात जाताच तिथे जर्मन शेफर्ड कुत्रा आधीच होता. मोहिनीला पाहताच तो तिच्यावर भुंकू लागला. आजी घाबरली आणि काही क्षणातच कुत्र्याने तिच्यावर हल्ला केला. या दरम्यान या दरम्यान महिला गंभीर जखमी झाली आणि रक्ताच्या थारोळ्यात पडली. त्यानंतर तिचा तडफडून मृत्यू झाला.